शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिक पोलिसांकडून शहरात पोलिसांचा सिंगम स्टाईल रूट मार्च बघायला मिळाला. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होणे, त्याचबरोबर पोलिसांना मिरवणुकीचा आणि शिवपालखीचा मार्ग माहीत व्हावा यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला. शहरातील संवेदनशील परिसर म्हणून ओळखल्या जाणारा जुने नाशिक परिसरात पोलिसांची ही सिंगम स्टाईल बघायला मिळाली. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांना खाकीचा धाक राहावा यासाठी पोलिसांचा हा सिंगम स्टाईल रूट मार्च बघण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
उद्या शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगाने भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून मिरवणुकीला सुरुवात होते. त्या अनुषंगाने आज भद्रकाली हद्दीत सर्व संवेदनशील ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला. यामध्ये संपूर्ण भद्रकालीचा परिसर जिथून मिरवणूक सुरू होते तसेच ज्या एरियामधून पालखी होते त्या संपूर्ण एरियामध्ये पोलिसांचा लाठी, हेल्मेट तसेच पोलिसांच्या वाहनांसह रूट मार्च घेण्यात आला आणि पोलिसांचा बंदोबस्त काय, पोलिसांची तयारी काय आहे याविषयी जनतेला अव अवगत करून देण्यात आले. रूट मार्चमध्ये साधारणतः एक चारशे पोलीस अंमलदार अधिकाऱ्यांसह हजर होते. यामध्ये आर सी पीचं पथक संपूर्ण तयारीसह तसेच राज्य राखीव पोलीस दलाचं पथक हे देखील रूट मार्चमध्ये सहभागी होतं. संपूर्णपणे उद्याच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने तयारी करण्यात आलेली आहे आणि कुणीही मिरवणुकीमध्ये अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न करेल तर त्याची कुठल्याही प्रकारची गय केली जाणार नाही.
यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, भद्रकाली पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पंचवटी पोलीस निरीक्षक मधुकर कड यासह सहा राज्य राखीव पोलीस बल, होमगार्ड आणि पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, nine news Maharashtra.